येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. महाविकास आघाडीचा मोर्चा यशस्वी, निवडणुका पुढे ढकलल्या जातील का?
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मतदार यादीतील घोळ या विषयावर आवाज उठवण्यासाठी मुंबईत आज महाविकास आघाडीनं सत्याचा मोर्चा या बॅनरखाली सत्ताधारी पक्षाला आपली ताकद दाखवली. या मोर्चामध्ये शरद पवार, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना तसंच मनसेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. राज ठाकरे यांनी दमदार भाषण करून किती ठिकाणी मतदार यादीत दुबार नावं आहेत याची चीरफाड केली.
मी आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा. काढ ते कापड. हे मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत.
चार ते पाच वर्ष महापालिकेमध्ये निवडणुका झाल्या नाहीत, त्यामुळे अगोदर मतदार याद्या दुरुस्त करा, नावं कमी करा आणि वर्षभर निवडणुका पुढे ढकलून त्यानंतर निवडणुका घ्या, अशी आग्रही मागणी राज ठाकरे यांनी केली.
पाच वर्ष निवडणुका घेतल्या नाहीयेत, पाच वर्ष. अजून एक वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे? मग त्याच्यातल्या त्याच्यात निवडणुका आटपून घ्यायच्या आणि पुन्हा यश पदरी पाडायचं.
त्यामुळे या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती तसंच महापालिकेच्या निवडणुका पुढे ढकलल्या जातील का याबाबत तर्कवितर्क सुरू झाले. पंढरपूरला जाण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तब्बल चार तास उशिरा आले. सोलापुरात पावणे सहा वाजता त्यांचं विमान झालं लँड. शुक्रवारी सोलापुरातील होम मैदानावर I T I तसंच विविध शाळेतील सुमारे पाच हजार विद्यार्थी सामूहिक पद्धतीनं वंदे मातरम गाणार. Solapur पुणे महामार्ग आदिला नदीवर पूल बांधण्यासाठी गर्डल टाकणं सुरू. Solapur जिल्ह्यात साडेचार लाख हेक्टरपैकी अवघ्या तीन हजार हेक्टरवरच रब्बी पिकांची झाली पेरणी. अद्याप वापसा नसल्यामुळे रब्बी पेरण्या पुढे जाणार. कार्तिकी वारीसाठी पंढरपुरात सुमारे तीन लाखांवर भाविक, दर्शन रांग पोहोचली दहाव्या शेडच्या पुढे, सुमारे साडेतीन हजार पोलिसांचा बंदोबस्त.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
मोडनिंबच्या रेवणसिद्ध agro एजन्सीकडे बनावट खतांचा साठा आढळल्याप्रकरणी रेवण तनपुरे तसंच बैरागवाडी येथील पुरवठादार रामलिंग माळी, फलटणमधील दीपक रास्ते यांच्याविरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या पहाटे पंढरीत करणार विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा. पालकमंत्री जयकुमार गोरे उपस्थित राहणार. कार्तिकी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर स्वच्छता मोहिमेसाठी नेमण्यात आले सुमारे सोळाशे कर्मचारी. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी पंढरपुरात ठाण मांडून. शस्त्र तस्करीमध्ये अडकलेला मोहोळचा Maharashtra केसरी शेख सिकंदर याला मुद्दाम पंजाब पोलिसांनी अडकवल्याचा वडिलांनी केला आरोप. सातारा, सोलापूरसह राज्यातील सर्व जिल्हा परिषदांवर भाजपचा झेंडा फडकवा, जयकुमार गोरे यांचं वक्तव्य. भाजप स्वबळावर लढणार का? राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पंढरपुरात कार्तिकी वारीनिमित्त स्वच्छतेसाठी पंधराशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांची नियुक्ती. पंढरपूर शहरात तात्पुरती बाराशे व कायमस्वरूपी चार हजार तीनशे सत्त्याण्णव शौचालय. चंद्रभागा वाळवंट परिसरात पंधरा ठिकाणी चेंजिंग रूमची सोय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी निवडणुकांमध्ये गैरप्रकार होण्याची शक्यता वर्तवत जोरदार टीका केली. म्हणाले, जागे रहा नाहीतर अॅनाकोंडा येईल, असा थेट इशारा उद्धव ठाकरेंनी दिलाय.
लोकशाहीत संविधानानं जो अधिकार दिला आहे त्याचं रक्षण करण्याची आज वेळ आली आहे. सगळं विसरून आम्हाला एक व्हावं लागेल, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सत्याच्या मोर्चावेळी आवाहन केलंय. अक्कलकोटमधील ग्रामपंचायतींना स्वतंत्र कार्यालयाची इमारत बांधण्यासाठी एक कोटी पाच लाख रुपये मंजूर, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची माहिती. पुण्यातील गँगवॉर थांबेना, आयुष कोमकर खून प्रकरणातील आरोपींच्या भावाला गोळ्या झाडून संपवलं.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
आजचा मोर्चा म्हणजे Maharashtra ची हास्य जत्रा, अमोल मिटकरींचा हल्लाबोल, म्हणाले वडेट्टीवारांसह रोहित पवारांनी मेंदूची तपासणी करावी. आंध्र प्रदेशातील व्यंकटेश्वर मंदिरात शनिवारी एकादशीच्या निमित्तानं झालेल्या चेंगराचेंगरीत दहा जणांचा मृत्यू, अनेक जण जखमी झालेत, रेलिंग कोसळून झाला अपघात. छत्तीसगड राज्य स्थापनेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त चौदा हजार कोटी रुपयांच्या विकास कामांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषकाच्या इतिहासात भारतीय संघानं आणि दक्षिण आफ्रिका आतापर्यंत एकदाही विश्वचषक जिंकला नसल्यानं रविवारी मिळणार नवीन विश्वचषक चॅम्पियन. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.